नमस्कार, आम्ही निघालो होतो अक्कलकोटला स्वामींच्या दर्शनासाठी. सकाळी 6 वाजता निघायचं ठरलं होतं, कारण का खूप वेळ लागणार होता मंदिरामध्ये पोचायला. जवळपास 6 ते 7 तासाचं रनिंग होतं, पण नेहमीप्रमाणे उशीर झाला आणि आम्ही 6च्या ऐवजी 7 वाजता निघालो. मग 10 वाजता पोहोचलो नाश्ता करण्यासाठी. तिथे नाश्ता केला, खूप छान नाश्ता होता. चहा पिला, चहाशिवाय तर माझं काही जमत नाही, त्याच्यामुळे चहा तर पहिला लागतोच. चहा पिला, त्याच्यानंतर परत 3 ते 4 तासाचा प्रवास झाला आणि मग आम्ही जेवणासाठी थांबलो. वळसंगवाडा असं त्या हॉटेलचं नाव आहे. कधी पण आम्ही या रूटनी प्रवास करत असेल तर आम्ही ह्याच ठिकाणी जेवणासाठी थांबतो. आता पिहू आणि सानू दोघी चिडल्या होत्या, कारण खूप लांबचं ट्रॅव्हलिंग होतं आणि आम्ही एवढा प्रवास शक्यतो तरी कधी करत नाही. मग जेवणासाठी थांबलो. आता 10 वर्ष झाले आम्ही जेव्हा पण या रोडनी प्रवास करतो आम्ही इथे जेवणासाठी थांबतो. हॉटेल बघताय ना किती सुंदर आहे. तिथे होतं गार्डन. मग सानू मॅडम तर पहिले खेळण्यासाठी पळाल्या आणि काय अर्धा पाऊण तास तर खेळण्यातच घालवला आहे तिने. बघा आता पुढे.
असं नाहीये ते.
उभं राहायचं. मला पकड, नाहीतर मी बसूनच खेळेन.
थांब थांब थांब, तुला माहिती कसं खेळतात हा गेम? खेळ. बाबड्या बघ तिकडं. उलट कशाला?
इकडे.
मी कशाला येऊ?
मला पकड, वरती पकड ना.
ते काय वरती नाही, उंची नाही पुरणार मला वाटतं तिची.
माझी.
बाबू धर एवढं हे काढ. हा.
आज मी चाललो तिकडे खेळायला.
नानी कसं बसले बघा ना ते.
सावलीच्या झोक्यात. ह्याच्यावरनं पडायचं.
म्हणजे जे काय राहिलंय ना बघायचं आपलं ते बघून घेऊ.
जेवण वगैरे झालं आणि मग आम्ही अर्ध्या तासाच्या प्रवासानंतर अक्कलकोटमध्ये पोहोचलो स्वामींच्या दर्शनासाठी. बाहेरच आम्हाला एक मुलगा मिळाला, खूप गर्दी होती. तो आम्हाला म्हणाला की डायरेक्ट गाभाऱ्यापर्यंत जाणार का? तर मग आम्ही गाभाऱ्यामध्ये गेलो. त्याच्या मागे मागे जायच्या गडबडीमध्ये आम्हाला हार, नारळ, फुलं काहीच न्यायचं लक्षात नव्हतं. आम्ही तिथे पोचलो, पण स्वामींनी नेहमीप्रमाणे आमचे हात कधीच रिकामे ठेवले नाहीत. तसंच स्वामींनीच स्वामींच्या गाभाऱ्यातूनच आम्हाला नारळ प्रसादाने हार मिळाला.
मग बाहेर वटवृक्षाचं सुद्धा दर्शन घेतलं, बाहेर फोटो वगैरे काढले. बाहेरच स्वामींचं छोटंसं मंदिर होतं, तिथे सुद्धा पाया पडलो. खूप भक्त आहेत ज्यांना स्वामींचा अनुभव येतो, त्यातून आम्ही सुद्धा एक आहोत.
पिवड्या पप्पा.
खूप गर्दी होती इथं फोटो काढण्यासाठी. कसा तरी आमचा नंबर लागला आणि आम्ही एक सेल्फी घेतला. मंदिरामध्ये दर्शन झाल्यानंतर आम्ही परत जायला निघालो. जाताना 1 किलोमीटर अंतरावरती तिथूनच खंडोबा मंदिर होतं. इतकं सुंदर खंडोबा मंदिर होतं. हे बघताय तुम्ही खंडोबाचं मुखवटा आणि हे स्वामींच्या पादुका होत्या. तिथंसुद्धा आम्ही दर्शन घेतलं आणि त्यानंतर आम्ही परत घरी जायला निघालो. तर असा होता माझा आजचा दिवस स्वामींच्या आशीर्वादाने भरलेला. व्लॉग आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चलो बाय.